नमस्कार मित्रांनो, मी स्वप्नील तुमच्या भेटीला घेऊन आलो एक नवीन सिरीज, ज्यामध्ये आपण पाहणार आहोत आपल्या मराठी बांधवांनी चालू केलेले व्यवसाय. त्यातील एक भाग म्हणजे Waffle Zone. Moshi येथे असणारे Waffle Zone ही एक वेफलची फ्रँचायझी आहे. येथे वेफल चालू होतात फक्त 49 रुपयांपासून. हा व्यवसाय पूर्णपणे पारदर्शक आहे. इथे तुम्हाला तुमच्या समोरच वेफल बनवून दिले जातात. त्यानंतर त्याचे कटिंग होते. चॉकलेटमध्ये डीप करून त्यांना ओव्हरलोड करून flavour wise choco chips or cookies spread केल्या जातात. या फूड कार्टमध्ये टोटल 11 प्रकारचे मेनू अवेलेबल आहेत. त्यामधील मला आवडलेले 3 फ्लेवर आहेत ट्रिपल चॉकलेट, व्हाईट डिलाईट आणि ओरिओ चॉकलेट. मेनू कार्ड या व्हिडिओमध्ये मी दाखवत आहे. तुम्ही नक्की ट्राय करा. तुमच्या मोशीमध्ये आणि चिखलीमध्ये, जाधववाडीमध्ये राहणाऱ्या प्रत्येक मित्रांना शेअर करा. वेफल झोनच्या फ्रँचायझीसाठी सौरभ जाधव यांना दिलेल्या मेनू कार्डवरील नंबरवर कॉल करा. ते तुम्हाला संपूर्ण माहिती देतील. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.